श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, श्रावण महिना आणि अगदी म्हणता म्हणता शेवटचा सोमवार श्रावण महिन्यातला हा उद्या आहे आणि शिवमूठ नक्कीच आपण आपल्या व्हिडिओच्या मार्फत सगळ्यांना सगळ्यांना सांगितलेली आहे की उद्या श्रावणी सोमवारी कोणती शिवमूठ आहे. पुन्हा एकदा सांगूया की उद्या श्रावणी सोमवार शेवटचा सोमवार आणि चौथ्या श्रावणी सोमवारची जी शिवमूठ अर्पण करायची आहे ती आहे जव म्हणजेच जवस. ही जवस हे धान्य आपण नक्कीच शिवपिंडीला अर्पण करायचं आहे. तर मित्रांनो, शिवामूठ काय आणि शिव मूठ का वाहतात, का अर्पण करतात याविषयीचे अनेक व्हिडिओ आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच आपण पाहिलेले आहेत. जर आपल्याला हे व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आवडला तर नक्कीच नोटिफिकेशन आयकॉन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक छानशी कथा सांगणार आहे. तिला आपण पौराणिक कथा म्हणूया, दंतकथा म्हणू शकतो, काही असो, शेवटी ती कथा जी सांगायची आहे ती शिवमूठ बाबतीतली आहे. तर मित्रांनो, एक आटपाट नगर होतं आणि या आटपाट नगरामध्ये एक राजा राहायचा. त्या या राजाला चार बायका होत्या. त्याच्यातल्या त्या तीन ज्या बायका आहेत त्या आवडत्या होत्या आणि एक त्याची नावडती होती. तर ती नावडती जी बायको आहे तिला अतिशय त्रास त्या राण्यांकडून आणि राजांकडून व्हायचा. तिला गोठ्यात झोपायला व्हायचं, तिला केर कचरा खरकट खायला द्यायचे, केर कचरा काढायला सांगायचे, अशी जी बाहेरची कामं आहेत ती सगळी तिला करायला लागायची, कारण ती नावडती होती. तिला त्याचा खूप त्रास व्हायचा. बाकीच्या तीन राण्यांना राजा खूप त्रा जीव लावायचा असं दिसत होतं. शेवटी ती कंटाळली होती, अगदी रडून रडून थकली होती. एकदा रडता रडता जंगलाच्या दिशेने ती वैतागून चाललेली होती आणि जंगलात जाताना तिला मध्येच एक देवकन्या आणि नागकन्या भेटल्या आणि त्या तिला रडण्याचं कारण विचारू लागल्या. तर त्यांनी सांगितलं की कोण आहेस तू? ती म्हटली मी एका राजाची राणी आहे आणि मला घरात कोणीच असं चांगलं म्हणत नाही, मला माझा सगळ्या रागराग करतात वगैरे वगैरे. तर त्या राणींना सुद्धा विचारलं की तुम्ही तुम्ही दोघी कुठे चालल्या? तर त्यांनी सांगितलं की आम्ही शिव शिव मंदिरात, महादेवाच्या मंदिरात चाललेलो आहे आणि आम्ही शिवामूठ वाहणार आहोत, तर वसा व्हायला चाललेलो आहे. असं सांगितल्यानंतर राणीने सुद्धा इच्छा इच्छा व्यक्त केली की मी तुमच्यासोबत आले तर चालेल का? त्या दिवशी होता पहिला श्रावणी सोमवार त्या महिन्यातला आणि त्या श्रावणी सोमवारी ह्या दोघी देवकन्या आणि नागकन्या शिवामूठ व्हायला चाललेल्या होत्या. तर व्हायला जात असताना त्यांनी विचारलं की का तुला असं ते करतात? तर ते म्हणे मी राजाची नावडती राणी आहे म्हणून. तर तेथे गेल्यानंतर मंदिरात गेल्यानंतर त्या शिवपिंडीवरती शिवलिंगावरती ते धान्य अर्पण करून काहीतरी म्हणू लागले. तेव्हा या नावडत्या राणीनं विचारलं की काय काय करताय तुम्ही? तर त्या म्हटले आम्ही वसा वाहतोय महादेवानं. तर ती म्हटली मी पण व्हायला तर चालेल का? तर ते त्यांनी त्यांच्या याच्यातलंच धान्य जे आहे ते धान्य तिच्या हातात दिलं आणि म्हटले की हे तांदूळ शिवलिंगावरती अर्पण करायचं आणि जे आहे ते मंत्र म्हणायचा. तर असा यावेळेस आम्ही देतोय, परंतु पुढच्या वेळेस तुझं तुला आणायला लागेल, तरच ते भगवान महादेवांना भगवान शंकरांना ते अर्पण होईल असं त्यांनी सांगितलं. तर तिनेही ते जे तांदूळ आहे, जी शिवामूठ आहे, आपण त्याला शिवामूठ म्हणतो, ती अर्पण केली आणि शिवांना म्हणाली की हे शिवा शिवा, माझी शिवामूठ मान्य करून घे आणि ईश्वराला दे असं सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं की आज तुला निर्जळी उपवास धरावा लागेल आणि जर जास्तच तुला काही थकवा आला, अशक्तपणा आला तर फक्त दूध पिऊ शकतेस, या व्यतिरिक्त तुला काही करता येणार नाही, खाता येणार नाही. तर तिने घरी गेल्यानंतर ते पाळलं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या श्रावणी सोमवारी सुद्धा राणीनं स्वतः जाऊन जंगलात जाऊन तिथे मंदिरामध्ये शिवामूठ वाहिली. तिसऱ्या श्रावणी सोमवारी मात्र जाताना ते सगळं त्या राण्यांनी आणि राजांनी वगैरे बघितलं आणि तिला विचारलं तू कुठे चाललेली या दिशेने, जंगलाच्या दिशेने. तर ते तिचा मागोवा घेण्यासाठी सगळे त्या जंगलाच्या दिशेने चालू लागले आणि त्या जंगलात गेल्यानंतर तिथे हे सगळं शंकर महादेव पाहत होते आणि त्यांनी हे जी लोक आहेत तिला लपून छपून पाहत होते. त्यावेळेस अगदी तिथे सोन्या त्या शिवलिंगाचं जे छोटंसं मंदिर आहे, शंकर महादेवाचं मंदिर आहे, ते सोन्याच्या मंदिरात त्याचं रूपांतर झालं असं म्हणतात. आणि त्याच्यानंतर मग त्या नावडत्या राणीने तिथे शिवाला शिवामूठ अर्पण केली आणि हे सगळं त्या राजांनी किंवा त्या तिथल्या काही लोकांनी, प्रजेनी आणि त्या राण्यांनी वगैरे जे नावडते त्याचा रागराग नंदा भावजा ज्या होत्या तिच्या घरातले सगळे त्यांनी ते पाहिलं आणि मग त्यांना कळालं की नक्कीच हिला शंकर भगवान प्रसन्न झालेले आहेत वगैरे वगैरे. आणि त्याच्यानंतर ती जी शिवामूठ आहे ती कशासाठी व्हायची, तर ती राणीनं सांगितलं की जे गा त्या देवकन्यांनी आणि नागकन्यांनी तिला सांगितलं होतं की घरातले जे आपला रागराग करतात ते रागराग होईल, मुलं बाळ होतील, आपल्याला आनंद भेटेल, समाधान भेटेल, सुख भेटेल आयुष्यामध्ये, या सगळ्यासाठी ती शिवामूठ व्हायची. इच्छित फल प्राप्त होईल यासाठी ती शिवामूठ व्हायची हे तिच्या लक्षात होतं. आणि अगदी त्याच्यानंतर घरी गेल्यानंतर जेव्हा राजवाड्यात गेली तेव्हा तिचा सगळे आनंदाने तिचा हे करू लागले, तिचा कोणी रागराग करत होते, तिला पाहिजे ते देत होते वगैरे वगैरे सगळं. आणि त्याच्यानंतर शेवटच्या सोमवारी जेव्हा ती तिथं आली, बाकीचे लोक पण ते बघण्यासाठी आले, तर तिथं फक्त शंकर महादेवांची पिंड होती, बाकीच्यांना ते पिंड दिसली आणि वगैरे. अशी ती एक पौराणिक कथा सांगितली जाते की इच्छित फल जे प्राप्त करण्यासाठी शिवामूठ अर्पण केली जाते. आणि हे जेव्हा त्या लोकांनी, प्रजेने तिथल्या किंवा ज्या रागरागाची त्यांनी बघितलं, त्याच्यानंतर ती नावडती राणी ही राजाची आवडती राणी झाली. त्या राण्यांचे राण्यांनी सुद्धा रागराग करायचं सोडून दिलं. तर हे शिवामूठ अर्पण केल्यानंतर हे इच्छित फल प्राप्त होतात, आपल्याला जे पाहिजे ते मनासारखं होतं असं समज आहे. तर मित्रांनो, ही होती एक पौराणिक कथा, दंतकथा आपण याला म्हणूया. शेवटी प्रत्येकाच्या मान्यावरती आणि याच्यावरती आहे. अंधश्रद्धेला Desk Marathi YouTube channel कधीही दुजोरा देत नाही.
तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आणि ओम नमः शिवाय शेवटचा श्रावणी सोमवार आहे. शेवटच्या श्रावणी सोमवारी नक्की शिवामूठ व्हा, शिवलिंगाचं दर्शन घ्या, शंकर महादेवांचं दर्शन घ्या. तर नक्कीच भेटूया पुढील एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. देवावरती श्रद्धा सेवा, देवाची भक्ती करा. शक्ती ही देवाचीच आहे. सुख समाधान आणि शांती आयुष्यामध्ये नक्की नांदेल. सगळी पॉझिटिव्ह एनर्जी आयुष्यामध्ये आपल्या नांदेल. नक्कीच भेटूया पुढील एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.